नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता माही ही तिच्या खऱ्या मॉम डॅडच्या फोटोला समोर धरून रडत असते, तर तेवढ्यात खुश होऊन आता देविका ही पाठीमागून माही समोर येते आणि म्हणते की माही का अगं तू माझ्यासाठी किती इम्पॉर्टन्स आहे ना हे तुला चांगलंच माहिती आहे, तेव्हा तू असे रडू नकोस. How much you important for me कळतंय का तुला? तेव्हा आता माही ही डोळे पुसू लागते. हसतच देविका म्हणते की माही तू काही काळजी करू नको, मी तुझी अगदी छान काळजी घेईल. ते ऐकून आता माही ही देविकाचा हात बाजूला करत म्हणते की Devika stay away from me, कळतंय का तुला? तर आता देविका ही मोठे डोळे करून माहीकडे बघू लागते. माही म्हणते की तू माझी आई नाहीयेस, खरी मॉम माझी तर ही आहे आणि त्यासाठी मी तुझ्याकडे आलेले नाही. आणि तेवढ्यात तिथे घोटाळे येतो आणि आता देविकाला म्हणतो की मॅडम मी एक खूप मस्त काम केलं, तो पाडासारखा माणूस होता ना त्याचा मी बंदोबस्त करून त्याला पकडलं. तेव्हा आता इकडे देविका घोटाळेला म्हणते की आता हिलासुद्धा पकडा. पटकन आता घोटाळे हा माहीकडे येऊ लागतो, तर माही शेजारीच असलेल्या कपड्याची बॅग त्याच्या अंगावर फेकून तेथून पळ काढते. देविका म्हणते की घोटाळे काय करताय, अहो पकडा त्याला तिला. पटकन आता घोटाळे आता माही पाठीमागे जाऊ लागतो. घोटाळे म्हणतो की अहो मॅडम जरा थांबा, माझं ऐका. इकडे आता अभ्या आणि आनंद ट्रेस घालवण्यासाठी ड्रिंक्स करत असतात. समोर अक्षयसुद्धा तसाच तिथे बसलेला असतो. आनंद आता अक्षयकडे बघत म्हणतो की अरे अक्षय घे एक छोटासा पेग घे, तुझा ट्रेस जाईल. तेव्हा आता अक्षय म्हणतो की नाही मला नकोय. अभ्या म्हणतो असं काय करतोय अक्षय, अरे तुला सगळा स्ट्रेस जर घालवायचा असेल ना तर तुला थोडी घ्यायलाच हवी. तेव्हा आता अक्षय म्हणतो की हा ट्रेस आहे ना तो असा जाणार नाही, तो फक्त आता रमा आल्याशिवाय जाईल. तर पुन्हा आनंद आणि अभ्या विचारात पडतात. इकडे आता माही ही पळत पळत जाऊ लागते, तर तेवढ्यात एका खोलीत लपायला जात असताना माही समोर आता शशिकांत हा माहीला बांधलेल्या अवस्थेत दिसतो. तेव्हा आता डोक्याला हात लावत माही म्हणते की ओ शशिकांत मुकादम तुम्ही. तेव्हा आता शशिकांतच्या तोंडाला रुमाल बांधलेला असतो. पटकन आता माही ही शशीच्या तोंडाचा रुमाल काढते. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की अगं मला सोडव. तेव्हा आता माही म्हणते की पण तुम्ही इथे कशी? तर पुन्हा लक्षात येऊन आता माही म्हणते की ओ मीच ॲड्रेस दिला होता. शशिकांत म्हणतो की अगं मला सोड अगोदर. तर आता रमा ही शशिकांतला सोडू लागते, तर तेवढ्यात पाठीमागून देविका ही घोटाळ्यांना घेऊन तिथे येते. तेव्हा आता देविका आणि घोटाळे हे माहीकडे बघू लागतात. इकडे आता आभ्या अक्षयला समजावू लागतो. आभ्या म्हणतो की अरे माझीसुद्धा फॅमिली होती पण माझीसुद्धा बायको गेली, सेम तुझ्यासारखीच कंडिशन झाली आहे. पण हे बघ मी टेन्शन घेतो का आणि मी सुद्धा स्ट्रेस घालवण्यासाठी थोडेफार घेतोच ना.
तेव्हा आता अक्षय म्हणतो की अभ्या, तुझी कंडिशन वेगळी आणि माझी कंडिशन वेगळी आहे. अक्षय म्हणतो की माझी बायको जिवंत आहे आणि ती पुन्हा परत येईल याची मला खात्री आहे आणि मी माझ्या रमाला शोधायला जाणार आहे, कारण ती सुद्धा माझी येण्याची आणि मला शोधून घेऊन जाण्याची वाटच बघते, असे आता अक्षय रमाच्या फोटोकडे बघत बोलतो. इकडे आता माहीला सुद्धा देविकाने किडनॅप केलेले असते आणि दोघांनाही पकडून आता बांधून ठेवलेले असते. त्यानंतर देविका आता माहीसमोर येत म्हणते की काय ग, तुला असं चोरी करायला लाज वाटत नाही का? तेव्हा आता माही म्हणते की हे बघ, मी चोरी केलेली नाहीये. इकडे आता माही म्हणते की जस्ट शटअप, मला माहिती आहे माझ्या डॅडला सुद्धा तूच मारलं. ते ऐकून आता उठून उभा राहत रागाने देविका भडकते आणि म्हणते की तुला काय वाटलं, इथल्या सगळ्या वस्तूंवरती माझा हक्क आहे आणि त्यातील एकही वस्तू मी तुला मिळू देणार नाही. ती देविका म्हणते की माही, मी तुझ्यावरती चोरीचा आळ लावून तुला आता जेलमध्ये पाठवील. माही म्हणते की तू हे असं करू शकत नाही, कारण ऑफिशियली ही प्रॉपर्टी माझ्या नावावर आहे. तेव्हा ते ऐकून आता देविका मोठमोठ्याने हसू लागते. माई म्हणते की यातील कोणतीही वस्तू मी कधीही घेऊन जाऊ शकते. पुन्हा आता देविका मोठमोठ्याने हसू लागते. हसतच देविका म्हणते की अगं, हा सुद्धा एक ट्रॅप आहे आणि लोकांना माहितीच नाही आहे तू जशी इथून पळून गेली ना तशी पुन्हा इथे आलीस म्हणून. त्यानंतर आता देविका ही घोटाळ्याकडून पुन्हा एक रुमाल घेते आणि ती माईच्या तोंडाला बांधते. त्यानंतर आता दोघांसमोर बसत देविका म्हणते की घोटाळे, आपण यांचा आता बंदोबस्त कसा करायचा, मारून टाकायचं का यांना इथेच? तर आता शशिकांत घाबरतो. देविका म्हणते की आपण या बंगल्याला आग लावूयात, म्हणजे आपल्याला क्लेमही मिळेल आणि हे दोघंसुद्धा यातून जळून खाक होतील. घोटाळे म्हणतात की नको मॅडम, हा प्लान योग्य नाही आहे, कारण आग लागली तर त्या आगीमध्ये हे जळून मरून जाणार आणि पुन्हा मग पोलीस येणार आणि या दोघांची डेड बॉडी ओळखणार आणि मग पुन्हा ते आपल्यावरच येणार. देविका म्हणते की आपण असं करूयात, यांना झोपेच्या गोळ्या देऊयात, म्हणजे आग लागली ना तरीसुद्धा यांना कळणार नाही आणि हे ओरडणार नाहीत आणि मग तसेच मरून जातील. एवढ्यात आता शशिकांत ओरडू लागतो आणि मला सोडवा अशी खून करतो. तर घोटाळे आता शशिकांतच्या तोंडावरचा रुमाल बाजूला करतात. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की अहो, मारून मारून कशाला टाकता, मला सुद्धा एक फॅमिली आहे. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की त्यापेक्षा आपण एक डील करूयात. तेव्हा आता ते ऐकून देविका हसू लागते आणि म्हणते डील आणि माझ्यासोबत. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की प्रयत्न करून बघतो. देविका म्हणते की ठीक आहे, काय आहे तुमची ऑफर? शशिकांत म्हणतो की हे बघा, मी जर जिंकलो तर तुम्ही आम्हा दोघांना सोडवायचं आणि मी जर हरलो तर तुम्ही म्हणाल ते करायला आम्ही तयार आहोत आणि तुम्ही आमचं म्हणाल ते करू शकता. देविका आता माहीच्या तोंडाचा रुमाल काढते आणि देविका म्हणते की माही, करूयात ना आपण डील मग. तेव्हा आता माही ही शशिकांतकडे बघत म्हणते की अहो शशी अंकल, he is danger, तुम्ही हिच्यासोबत डील करू नका, खूप डेंजर बाई आहे ही. तर देविका हसू लागते.
घोटाळे म्हणतात की आमच्या मॅडम एकदम ब्रिलियंट आहे, त्या कधीच हरत नाही. हसतच शशिकांत म्हणतो की अरे वा, मग तर अजून मज्जा येईल खेळायला आणि सोडा मला मग, असे आता शशिकांत घोटाळेंना सांगतो. इकडे आता नील ज्या खिडकीतून आता बाहेर गेला होता त्याच खिडकीतून पुन्हा आता माहीच्या बेडरूममध्ये येतो आणि ती तिजोरी तशीच तिथे उघडी असती. पटकन आता नील त्या तिजोरीतील दागिन्यांचे बॉक्स बाहेर काढतो आणि ते दागिन्यांचे बॉक्स उघडून त्यातील सोन्याच्या बांगड्या आणि सगळे दागिने बघत आता नील खुश होतो आणि म्हणतो की फायनली हे दागिने मला मिळाले. इकडे आता माही ते दागिने हातात घेऊन शेजारीच माहीची पडलेली डॉलसुद्धा हातात घेतो आणि म्हणतो की माही, तुला आता या दागिन्यांची कुर्बानी द्यावीच लागेल. त्यानंतर विचार करत आता नील म्हणतो की माही, तुला काय वाटलं की जर मी हे दागिने घेऊन गेलो तर तुला असे वाटेल की माझ्यापेक्षा दागिने नीलला महत्त्वाचे आहेत. नील म्हणतो की असं करून चालणार नाही आणि काही जरी झालं ना तरी मला माहीला आपलंसं करावंच लागेल, कारण माही ही माझ्यासाठी सोन्याचे अंड देणारी कोंबडी आहे, असे आता त्या बाहुलीकडे बघत नील बोलतो. इकडे आता आनंद हा अक्षयला समजावू लागतो, तर आभ्यासुद्धा आता अक्षयकडे बघत म्हणतो की खरंच रमा जर असती आणि तू जर असं वागत असता आणि तू जर असा नर्वस राहत असला असता तर आता रमाला ते आवडलं असतं का? इकडे आभ्या म्हणतो की अक्षय, तू आता घरात लक्ष दिलं पाहिजे, कंपनीतसुद्धा लक्ष द्यायला सुरुवात केली पाहिजे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की मी असं का करू, घरात लक्ष द्यायला घरचे आहेत ना. अक्षय म्हणतो की इथे माझी बायको हरवली आणि ती शोधायला घरचे मला मदत करतायत का? नाही ना. इथे मला काहीही करून माझ्या बायकोला शोधायचे आणि त्यासाठी मी प्रयत्न करतोय आणि विचारही करतोय. इकडे आता देविकाने आता डील करण्यासाठी शशिकांत आणि माहीला सोडलेलं असतं, तर पटकन आता शशिकांत म्हणतो की आपल्याला पत्ते खेळायचेत आणि पत्त्यामध्ये जो जिंकेल ना तोच खरा वजीर. तेव्हा आता पटकन आता देविकासुद्धा तयार झालेली असते आणि आता देविकासुद्धा हुशार असते. पत्ते आता हुशारीने आता खेळण्यासाठी देविका तयार होऊन आता शशिकांत समोर बसते. शशिकांत आता पत्ते वाटतो आणि दोघेही आता डाव खेळू लागतात. समोरच आता घोटाळे उभा असतो. इकडे आता देविका ही शशिकांतला पत्ता फेकते आणि म्हणते की बघा आता शशिकांत मुकादम. तर आता लगेचच तो पत्ता घेत शशिकांत म्हणतो की ह्या शशिकांत मुकादमांना एकदा चॅलेंज मिळालं ना की तो एक्स्ट्रीम लेवललाच जातो. तेव्हा आता देविका म्हणते की खेळ जरी तुम्ही सुरू केला असला ना तरी त्याचा शेवट मीच करणार. तेव्हा आता देविका म्हणते मला वाटतंय तुम्ही तर एकदम कच्चे खिलाडी आहात आणि मला हरवणं एवढं सोपं नाही, असे म्हणत देविका पुन्हा पत्ता फेकते. तर आता शशिकांत विचार करून खेळत असतो आणि डावाचा विचार करून आता पत्ता फेकत असतो आणि तेवढ्यात हळूच दरवाजा उघडून नील आता आतमध्ये डोकावतो. तर नीलला देविका ही शशिकांतसोबत पत्ते खेळत असल्याचे दिसते आणि समोरच आता माहीसुद्धा बांधलेल्या अवस्थेत आता नील बघतो.
पटकन आता माही ही नीलला खुणावते आणि तिला सोडवण्यासाठी खून करते. तेव्हा आता तोंडावरती बोट ठेवत नील म्हणतो की गप्प राहा. आणि आता नील देविका आणि शशिकांतकडे बघतो. तेव्हा आता त्याच वेळेस पत्ते खेळत असताना शशिकांतचे सुद्धा लक्ष नीलकडे जाते आणि तिरप्या डोळ्यांनी शशिकांतने नीलला बघितलेलं असतं. आणि आता शशिकांत तिरप्या डोळ्यांनी नीलला तर बघतो आणि लगेच इकडे देविकाला पत्ता फेकत आता देविकाला शशिकांत बोलण्यामध्ये गुंतवतो. त्याच वेळेस हळूचच आता नील हा पाठीमागून माहीसमोर येतो आणि पटकन आता माहीला सोडवतो. शशिकांत तिरप्या डोळ्याने नीलला बघत असतो आणि आता माहीला घेऊन नील हा पळून जात असतानाच आता देविका ही त्या दोघांना बघते आणि पटकन आता तिथेच असलेल्या ड्रॉवरमधील बंदूक बाहेर काढून पळतच आता देविका त्या दोघांना आडवी जाते आणि त्यांच्याकडे बंदूक रोखत धरत देविका म्हणते की तुम्हाला काय वाटलं, मी तुम्हाला एवढं सहजासहजी जाऊन देईल का? तेव्हा आता माही नीलला म्हणते की नील चल आणि शशी अंकल पळा. तर आता सगळे पळून जाऊ लागतात. पुन्हा आता देविका गन रोखून धरत म्हणते की आता तर मी हॅट्रिक करील, माही तू ऐक, मी बंदुकीतून गोळी चालवील आणि त्यानंतर जर काही झालं ना तर त्याला जबाबदार तुम्ही असताल. इकडे आता देविकाने गन ही माही आणि नीलवरती रोखून धरलेली असते आणि तेवढ्यात आता संधी साधून माही ती गन आता देविकाकडून बाजूला करून आता देविकाला इकडे बाजूला लोटते आणि त्याच वेळेस नील आणि माही तेथून पळून जातात. तर इकडे शशिकांत हा त्याच वेळेस आता उठून उभा राहत ती पडलेली बंदूक आपल्या हातात घेतो आणि देविकावरती रोखून धरत म्हणतो की देविका मॅडम, आज पुन्हा तुम्ही हरलात आणि मी जिंकलोय. तिकडे तर बघा एकदा, खेळामध्ये सुद्धा मीच जिंकलोय असे म्हणत आता ते पत्त्यांचा डाव शशिकांत आता देविकाला दाखवतो आणि म्हणतो की तुमचा खेळ संपलाय देविका मॅडम, मला शशिकांत मुकादम म्हणतात. आणि तेवढ्यात घोटाळे हा आता प्लेटमध्ये चकना घेऊन तिथे आलेला असतो आणि देविकासाठी त्याने पेगही आणलेला असतो आणि पटकन तो पेगचा घोट घेत शशिकांत म्हणतो की देविका मॅडम, मला शशिकांत मुकादम म्हणतात. आणि असे म्हणत आता ताबडतोब शशिकांत तेथून निघून जातो. तर आता देविकाच्या हातातून सगळं काही गेलेलं असतं. इकडे आता नील, माही आणि शशिकांत पळत पळत आता शशिकांतच्या गाडीसमोर येतात. आता आठ बाजूला तिथे शशिकांतने गाडी लावलेली असते. पटकन आता शशिकांत हा माहीला म्हणतो की बस लवकर गाडीत. तर पाठीमागून नीलही तिथे आलेला असतो. नील आता माहीला म्हणतो की माही तू जा आणि हे बघ, हे तुझी बॅग, ही तुझ्या कपड्यांची बॅग आहे आणि यामध्ये तुझ्या जुन्या म्हणजे लहानपणीचे सोने आहे, त्याचीसुद्धा बॅग आहे. तेव्हा माहीला खूप आनंद होतो आणि प्रेमाने माही आता नीलला मिठी मारते. तर शशिकांत म्हणतो की ए बाई अगं चल ना गं लवकर. तर लगेच रमा ही म्हणजे माही ही आता गाडीमध्ये बसते. तर शशिकांत माहीला घेऊन तेथून निघून जातो. तर इकडे नीलसुद्धा आता त्याच्या बाईकवर बसतो तर पाठीमागून घोटाळे तिथे पळत येतो आणि नील आता घोटाळेकडे बघत हसतच तेथून त्याच्या बाईकवर निघून जातो. घोटाळे आता खूप घाबरलेला असतो आणि घोटाळे म्हणतो की आता मी कुणाकडे जाऊ आणि कुणाला पकडू? या इकडे गेलो तरी घोटाळा आहे आणि इकडे गेलो तरी घोटाळा आहे. इकडे आता आनंद, अभ्या, अक्षय तिघेही बेडरूममध्येच असतात. तर अक्षय आता सगळ्यांचा डाऊट क्लिअर करत असतो. अक्षय म्हणतो की दादा, अरे खरंच रमा जिवंत आहे आणि रमा जिवंत आहे म्हणूनच हे रमासाठी मी केस कापले तेही तू बघ. तेव्हा आता आनंद आणि अभ्या हे अक्षयकडे बघू लागतात. अक्षय म्हणतो की काही जरी झालं ना तरी मी रमाला शोधून सापडून या घरात घेऊन येणार म्हणजे येणारच, कारण माझी 100% खात्री आहे. अरे दादा, त्या ठिकाणी तू बघितलं ना, पोलिसांनी एवढा शोध शोध रमाला शोधले पण रमाची डेड बॉडी सापडली का नाही? याचा अर्थ रमा जिवंत आहे आणि नक्कीच माझी रमा पुन्हा माझ्याकडे परत येईल. फक्त आता तिला शोधायची गरज आहे. अरे ती खूप उंचावरून पडली, कदाचित तिला आठवतही नसेल आणि त्या ठिकाणी ती आजीबाई गावाला गेली आहे ना, अजून तिचीसुद्धा विचारपूस करायची राहिली. हे सगळं मी करणार आहे आणि माझ्या रमाला लवकरच सापडून या घरी आणणार आहे, असे अक्षय आता आनंद आणि अभ्याला सांगत असतो. रमाला हे असे केस आवडतात ना, म्हणून मी रमासाठी केस कापले आणि ऑफिसला सुद्धा जाण्याची आत्ता मी जी तयारी करतोय ना ती फक्त रमासाठीच करतोय, कारण ऑफिसला गेल्यानंतर रमा मला पुन्हा भेटणार आहे आणि मग पूर्वीप्रमाणे मी रमासमोर जसा वागत होतो ते तसाच आता मी रमासमोर वागणार आहे. आभ्या म्हणतो की अक्षय, तू जर हे असं करत असेल ना चांगलीच गोष्ट आहे आणि मला सुद्धा वाटतंय तू ये अक्षय, तू ऑफिसला ये. आभ्या म्हणतो की बिझनेस पण किती आता खालच्या लेवलला चालू आहे ना ते सुद्धा तुला माहीत नाही, खूप आता अवघड झालेलं आहे आणि आता बिझनेसमध्ये सुद्धा अक्षय तू लक्ष घालणं गरजेचं आहे, नाही तर आपला बिझनेस आता कोसळलेला आहे, असे आता आभ्या हा अक्षयला सांगतो. आनंद म्हणतो की आभ्या काय म्हणतोय अक्षय, तुला समजतंय ना? हे बघ, आनंद आता अक्षयला समजावू लागतो आणि म्हणतो की मला बिझनेसमधलं अजिबात कळत नाही, इव्हन मला त्या बिझनेसमध्ये इंटरेस्टसुद्धा नाही आहे, पण आभ्या आता जे म्हणतोय ना त्यासाठी तुला हे बिझनेसमध्ये पण पुन्हा उतरावंच लागेल आणि त्यासाठी तुला आपल्या कंपनीकडे अक्षय पुन्हा लक्ष द्यावंच लागेल, कारण तूच खरा हुशार आणि बिझनेसमन आहे मला माहिती. आभ्या म्हणतो की तुला माहिती आहे का, अरे आनंद दादा, हा बिझनेस ना आपल्या आजीने सुरू केला होता, पण आता ती मधुमती आजी आपल्या घरात येऊन बसली आणि ती आता आपल्या आजीला बाहेरसुद्धा सोडायला तयार नाही आहे. त्यामुळे आता बिझनेसकडे लक्ष कसं द्यायचं आणि कोणी द्यायचं हा मोठा प्रश्न पडला आहे. तेव्हा आता अक्षयसुद्धा विचारात पडलेला असतो.
आणि खरंच मधुमतीने इथे येऊन या घरावरती आपला अधिकार दाखवायला सुरुवात करून आई आजीला आता घरामध्ये डांबून ठेवल्याचे आता अक्षयला आता चांगलेच समजलेलं असतं. इकडे आता विचार करून ते सगळं आठवून अक्षय म्हणतो की पण ह्या मधुमती आजीचा आपण आता कशाला सहन करायचंय? आणि तिच्या म्हणण्यानुसार ती म्हणते ना आपल्या आजीने हे सगळं हिरावून घेतलं, पण का हे सुद्धा याचा सुद्धा विचार करायला हवा ना. आब्या म्हणतो की अरे अक्षय, एक्झॅक्टली तुझं बरोबर आहे आणि मला ते मान्यसुद्धा आहे, पण आता त्यासाठी करायचं तरी काय? अक्षय म्हणतो की त्या मधुमती आजीचं काहीच ऐकायचं नाही. अक्षय म्हणतो की मी काही जरी झालं ना माझ्या आजीला घेऊन जाईल आणि यासाठी मला त्या मधुमती आजीसोबत भांडण करावं लागलं ना तरीसुद्धा चालेल, पण आजीला आपल्या मी कंपनीत घेऊनच जाईल, असे अक्षय ठामपणे आता आनंद आणि आब्याला सांगतो. इकडे आता शशिकांत हा माहीला घेऊन पुन्हा आता घरी आलेला असतो आणि आता गेस्ट रूममध्ये येताच आता नैना आणि सीमा तिथे उभे असतात. तेव्हा आता सगळी हकीकत कळल्यानंतर आता सीमा आणि नैना हे शशिकांत आणि माहीकडे बघू लागतात. तेव्हा आता सीमा म्हणते की माही, तुला तर काही झालं नाही ना? तेव्हा आता माही म्हणते की शशी अंकल असताना मला कसं काही होईल? आणि तुम्हाला माहिती आहे का, Shashi uncle is my best hero आणि खूप ब्रिलियंट आहेत ते आणि मला त्यांनी एका झटक्यात एकदमच सुंदररित्या सोडवलंय. हसत शशिकांत म्हणतो की माही, अगं तू मला माझ्या मुलीसारखीच आहे. तेव्हा आता सीमा ही शशिकांतकडे बघू लागते. शशिकांत म्हणतो की तू मला मुलीसारखी आहे तेव्हा मला तुला सपोर्ट करायलाच हवा आणि मी तो केला. तेव्हा आता पटकन आता माई म्हणते की म्हणजे तुम्ही रामाला सुद्धा एवढा सपोर्ट करत होता का? ते ऐकून आता शशिकांतला मोठा धक्का बसतो आणि आता सीमा सुद्धा शशिकांतकडे बघू लागते. इकडे आता अक्षयने ऑफिसला जाण्याची तयारी केलेली असते आणि आता अक्षय आई आजीला सुद्धा ऑफिसला आवरण्यासाठी तयार व्हायला सांगतो. पण आता आई आजी म्हणते की ती मधुमती मला घराच्या बाहेर सुद्धा जाऊ देत नाही रे अक्षय. तर अक्षय म्हणतो की तू आवरून फक्त बाहेर बाहेर ये, बाकीचं मी बघतो. आणि आता आई आजी ही अक्षयसोबत ऑफिसला जाण्यासाठी बाहेर येते. तर तेवढ्यात मधुमती ही अक्षय आणि आई आजीला आडवी येते आणि म्हणते की पार्वती, तू बाहेर जाऊ शकत नाही. तेव्हा आता रागाने अक्षय आता आजीकडे बघतो आणि मधुमतीकडे बघत आता रागाने अक्षय पार्वती आजीचा हात आपल्या हातात घेतो आणि म्हणतो की आजी चल. तेवढ्यात आता मधुमती ही दरवाजात झोपते आणि बोट करत म्हणते की पार्वती, जर तुला या घरातून बाहेर पडायचं असेल तर माझ्या अंगावरून पाय देऊन तुला जावं लागेल. तर आता अक्षय पटकन आता आजीचा हात धरतो आणि मधुमतीच्या अंगावरून पाऊल टाकत अक्षय आता पुढे जातो. तर इकडे आता अक्षयने पार्वती आजीला सुद्धा हात दिलेला असतो. तर मधुमतीच्या अंगावरून आता पार्वती आजी पुढे जाते. तेव्हा आता रागाने मधुमती ही पार्वतीला हाक मारते, तर आता आई आजी ही मधुमतीला न जुमनता अक्षयसोबत आता कंपनीत गेलेली असते आणि मधुमतीला फाट्यावर मारलेलं असतं. तर आता अक्षय आणि आई आजी कंपनीत जाऊन इकडे आता माही ही खरी रमा बनून कशी अक्षय समोर येते आणि पुन्हा आता आई आजी, अक्षय, शशिकांत मुकादम यांच्यासोबत आता रमा ही कशी खरी सून होते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.